आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
हो, ताई, तसं काय करू नका.
हो वहिनी.
अण्णा, वडा वडा मागो.
वहिनी, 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 वहिनी इकडे.
काय असं करू नका.
अहो, काय झालं? अहो, असं काय करायला नसतं, तुम्ही कशाला इथं आलता?
चांगलं आहे का सांगा बरं, आत्महत्या करणं पाप आहे का नाही?
कोण होतं ते? चल, छेड काढल्या तुझी, केसच करतो त्यांच्यावर. चल तू, चल तू, जाऊ तू त्यांना.
अण्णा, प्रकरण अंगलट येते तुमच्या.
तुम्हीच म्हणला की वाचवायचं आहे आज माणसं.
वाचवाय जायचं, अक्का ताय म्हणायचं का मावशी म्हणायचं का वहिनी वहिनी म्हणून हाताला धरताय, जरा कळतंय ना तुम्हाला? त्यात नवरा आला.
हा, मग वाचवायला लागलो तो वहिनी म्हणलं, पण काय झालं?
ओळखीचा पण नाही गडी, नाही तर गेलो असतो घरी ते.
गेला का बघा किती केस करतो म्हणतो तो.
चला बघूया हळूहळू.
काय काम आहे सांगा.
असं रे काय तरी काम, तुला घर दावायला लावलं ती धाव की, तुम्हाला प्रश्न विचारायला लागला की.
धावतो घर, पण सांगा की मला बी
सांगायच नाही, धाव चल तिकडं.
बरं या.
कुठलं साहेब आलतं?
पोलीस आलं होतं.
मग काय झालं?
कुणाची खोड काढले तुम्ही?
खोटं खोड काढले कोणाला?
तुम्ही पोलीसशिवाय घरी यायचं नाही, जावा.
काय झालं आप्पा? कसं करायचं आप्पा? इथं पण फसलं जाईल.
अण्णा जरा पुढवा, मग काय फरक पडतो?
या चल का.
येतो लगे, येतो, थांबा जरा, येतो. जरा लांब जाव. तुला सांगतोय, अण्णाचा असताना कॅरेक्टर बाद आहे, तो त्या बाईला वहिनी वहिनी म्हणायला लागला.
मला माहितीये, नका सांगू मला.
अगं मी म्हणतो तो ताई म्हणतो तो उडी टाकू नका, अण्णा म्हणतो वहिनी वहिनी, आणि त्या बाबांना अण्णावर केस टाकायची, त्यानं आपलं माझ्या गाडीत आता बघून माझ्यावर केस टाकले बघून.
आता कळते की, बघू घे.
अगं मग तुला विश्वास पाहिजे ना, मी नाही का तसला. आम्ही समान कार्य करणार म्हणताय, त्या अण्णा तर आहे, त्याला घाट सवय आहे, ती वहिनी वहिनी म्हणतो. मी कोणाला वहिनी सुद्धा म्हणत नाही, हा येत आहे मावशी म्हणतो.
जावा पहिलं ते मिटवून या.
जेवून तर
आपल्या घरी पोलीस यायला लागले की शेता बाजारची काय म्हणते?
जेवून तर वाढ, जेवाय तर वाढ.
जेवायला काय केलं नाही मी ते पोलीस आल्यामुळं.
बघा अध्यक्ष, तेवढं काय बघा की राव.
मिटवायचे तेवढं सरपंच.
नाही, याच्यात आम्ही कोणी भाग घेणार नाही, असल्यात कोण भाग घेत नाही, काय नाही.
कसं करायचं आप्पा आता?
दुसरं काय बी असू द्या, मिटवतो.
हा.
सरपंच तुमच्या ह्याचा आहे.
अध्यक्ष, पोलीस आलेत बघा.
उद्या झालं. अरे अरे अरे.
हो, तुम्ही आज ती दोघं धावली, लय मारायला माहित मला. ती जिपर तर लय मार खाणार नाही, तुला लय आंबवले आम्हाला.
दोघं बी तडाख्यात गावले, सुट्टी देत नाही दोघाला पण.
मारायचं काय का नाही राव, प्रत्येक
मारायला लागिले दोघं पण.
तुम्ही लय आमच्या छान झाला इथे.
त्यांना कशाला होतं, पण मी तुमच्या काय
ते रस्ता सरळ कुठं सांगा तेवढा रस्ता कुठं सरळ आहे?
त्यांच्यावर राहणार जातोय हो.
चला पाटील, चला जावा.
चला तिथं आम्हाला जाऊन द्या.
चला लवकर, गावली पाहिजे.
अण्णा, तुम्हाला सांगतोय, ऊस लय खाऊ नका. तुम्हाला आधी साखर आहे, ऊसान साखर वाढ.
लोकांना लागले त्या ह्या फायटरनं पण काय आणलं नाही.
मी काय म्हणतोय, फायटर असं पण अन तसं पण अण्णा चोरीचा आलायच.
आलाय.
शिंदळकीचा आलायच, काय न केलं करलेलं नसताना.
अण्णा ना आपा का नुसता मोकळाच पळतोय.
आयला मी नाही केलं म्हणतो की अण्णानं काय गुन्हा केला नसताना अण्णा ही वेळ आली आणि माझ्यावर.